भिवंडीत महसूल पंधरवड्यात दिव्यांगांसाठी विशेष कार्यक्रम संपन्न. एक ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राज्यात महसूल पंधरवडा साजरा केला जातोय. त्यानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित होत असून भिवंडी शहरात या निमित्त दिव्यांगांसाठी एक हात मदतीचा दिव्यांगाच्या कल्याणाचा या कार्यक्रमाचं आयोजन तहसीलदार अभिजित खोले यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात भिवंडी महानगरपालिका आयुक्त अजय वैद्य यांच्या शुभ हस्ते शासनाच्या विविध योजनांचे लाभार्थी असलेली दिव्यांगांना देण्यात आला. कार्यक्रम या ठिकाणी दिव्यांगांना शासकीय योजनांची माहिती देणारे स्टॉल्स उभारण्यात आले होते. तर दिव्यांगांची आरोग्य तपासणी पंचायत समितीच्या आरोग्य पथकाने केली. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.